देशामधून काहीतरी इकडे घेऊन येण्यासाठी आपल्या या देशातले काही युवक मंडळी गेलेली आहे. परंतु मी आता पाहतो, माझे काही मित्र गेलेले आहेत की त्यांचे डेली कॉल असतात, रोज त्यांनी व्हिडिओ कॉलवर पाहिल्या जाते एकमेकांना. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्या बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस परदेशी शिकायला गेल्या होत्या त्यावेळेस अशा कुठल्या सुखसुविधा नव्हत्या, त्याचबरोबर बाबासाहेबांची तशी परिस्थिती नव्हती. आणि खरंच आपण कोळशाच्या खाणीमध्ये जसा हिरा घडतो तसाच एक वंचित समाजामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांना घडवण्यामागे माता रमाईचा खारीचा वाटा आहे. म्हणून त्या त्यागमूर्तीला मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, भीमनगर व अशोकनगर महिला मंडळ मित्रमंडळाच्या वतीने या स्मृती दिनाच्या निमित्ताने विनम्रपणे अभिवादन व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपण सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याचशा ठिकाणी आपण आपले नेते मंडळी पाहतो, परंतु वेळ आता आपल्यावरती खूप गंभीर वेळ आलेली आहे. आता सांगताना मान्यवरांना सांगले, मनूचा काळ आपल्याकडे येतो का काय अशी शंका निर्माण झालेली आहे. बरोबर आहे, आताच्या काही इयत्ता पहिली ते दहावीच्या अभ्यासक्रमामध्ये मनूवरती धडे लिहिल्या जात आहेत. या ठिकाणी मनुस्मृती त्या विद्यार्थ्यांच्या बुद्धीमध्ये पहिली ते दहावीपर्यंत पेरण्याचं काम या ठिकाणचं शासन करत आहे. याला देखील आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यानंतर कधीच घडणार नाही. त्यामुळं आपल्या सर्वांना एकत्र येऊन आदरणीय बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिवाराला खंबीरपणे आपल्याला सर्वांना या ठिकाणी साथ द्यावी अशी विनंती करतो. कारण ज्या त्यागमूर्तीनं आपल्यासाठी मेणबत्तीप्रमाणे झिजली, त्यांचा परिवार देखील त्याच पद्धतीनं आज समाजासाठी झिजत आहे. आंबेडकरी परिवारानं, मी तर आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आंबेडकरी परिवारानं आपल्या समाजासाठी झिजण्यासाठी गुप्त घेतलेलं नाहीये, त्यासाठी आपल्याला देखील त्यांच्या सोबत राहून झिजावं लागणार आहे. या स्मृती दिनाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आपण सर्वांना खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. 4 महिन्याच्या नंतर विधानसभा आहे, आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवारातील मान्यवर आपल्याला या ठिकाणी संसद भवनामध्ये पाठवायचे आहे. या ठिकाणच्या शासनकर्ती जमात जे बाबासाहेब आपल्याला म्हणले होते ते त्या काळाला जमलं नाही, परंतु आज आपली ती ताकद आहे. बरेचशा विधानसभेमध्ये आपण आपल्या उमेदवाराला भरघोस मताने विजयी करू शकतो. या स्मृती दिनाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांना एकत्रित आलं पाहिजे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृतीला पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.